प्रत्येकाचं लग्न होतंच, परंतु लग्नानंतर ज्यांना खंडोबा आहे त्यांनी मात्र जागरण गोंधळ हा करावाच लागतो. कारण तो जेव्हा आपल्याला कुलदैवत आहे त्या कुलदैवाचा गोंधळ घातल्याशिवाय पुढं आपला गोंधळ व्यवस्थित होत नाही, अशी आख्यायिका आहे. त्या नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर गौरी गणपती हा आरास आणि देखावा या महिलांचा खरं तर काम असतं आणि महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी जे ज्येष्ठ गौरा गणपती आहे त्या गौरा गणपतीचा आरास हे 2 दिवसापासून तयारी लागलेलं असतं आणि काहीतरी यातून सामाजिक संदेश या गौरी गणपतीच्या आरासातून दिला जातं. खरं तर आपण जर पाहिलं तर ज्याला सोन्याची जेजुरी असं म्हटलं जातं तो खंडोबा, आणि खंडोबा जर आपण पाठीमागले येळकोट येळकोट जय मल्हार असं करत प्रत्येकाचं लग्न होतंच, परंतु लग्नानंतर ज्यांना खंडोबा आहे त्यांनी मात्र जागरण गोंधळ हा करावाच लागतो. कारण तो जेव्हा आपल्याला कुलदैवत आहे त्या कुलदैवाचा गोंधळ घातल्याशिवाय पुढं आपला गोंधळ व्यवस्थित होत नाही, अशी आख्यायिका आहे. त्यामुळं हा खंडोबाचा आरास जे आहे ते आपण जर बघितलं तर सध्या संबळ वाजवणार असेल, मुरळी असेल, वाघे असेल, इकडे नवरा नवरी आहेत आणि अशा पद्धतीने जो जागरण गोंधळ आहे त्याचं या ठिकाणी आरास केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक परंपरा महाराष्ट्राची जपली जाते. आपल्यासोबत जे शंकर सुतार आहेत, यांचे सुनबाई असतील, त्यांच्या मिसेस असतील, यांनी हा देखावा सादर केलेला आहे. तर काय संकल्पना होती आणि काय वाटलं होतं की आपण हा देखावा आरास जे आहे जागरण गोंधळाचा करावा? पुढं
जागरण गोंधळ हा आम्ही ह्यावेळेस साजरा केलेला आहे.
तुमचा जागरण गोंधळ लग्नात झाला का?
हो, झाला.
त्यामुळे त्याची प्रेरणा घेऊन तुम्ही केलं आहे.
हां, त्याच ह्याच्यात केलेलं आहे हे सगळं. नवरा नवरी, मुरळी, परत वाघ्या, सगळे डेकोरेशन, हां, हे सगळे केलेले आहे आम्ही.
वाघ्या, चौकाचं सगळं. ह्याला साधारण सहकार्य आणि कोणी कोणी मदत केली करण्यासाठी?
सहकार्य माझी आई, सासरे, नणंद, सगळ्यांनी.
या सर्व. किती दिवसापासून याची तयारी चालू होती?
2-3 दिवसापासून.
दिवसापासून.
हो.
तर आता हुबेहूब असा आपण एक सामाजिक संदेश किंवा भारताची महाराष्ट्राची संस्कृती जपली जाते.
हो.
इतर महिलांना काय सांगा?
हां, सांगू ना.
काय
हे आहेच म्हणून प्रत्येकजणच करतात ना.
डेकोरेशन डेकोरेशन केलं पाहिजे, त्यातून काहीतरी सामाजिक संदेश दिला पाहिजे.
डेकोरेशन. हां, हां.
काय संकल्पना होती की दरवर्षी किती वर्षापासून आपण हा गौरी गणपती आहे ते आणत आहात?
5 वर्षापासून आहे.
वाचडा, हां, वाचडा, वाचडा, हां.
ह्यावेळेस आम्हाला म्हणलं जागरण जागरण गोंधळ करायचा आहे. म्हणून आम्ही लहान बाळ असताना सुद्धा केलेलं आहे.
बरं.
3 महिन्याचं बाळ आहे. मुलाचं लग्न झालं की जागरण गोंधळ करायचा असतो. मग आमचं कुळदैवत आहे, त्याच्यात मग आम्ही करून घेतला.
बरं. मग खंडोबा
मग महिलांना आले की सांगितलं आम्ही, जागरण गोंधळ आमच्यात असते, बाळाचा खंडोबा आहे.
बर बर, बाळ्याचा खंडोबा आहे.
हा, बाळाचा खंडोबा आहे.
मग त्याची तुम्हाला काय संकल्पना कोणाची होती की असं हे जागरण गोंधळ?
संकल्पना सुनाची, मुलाची, पुरींची.
बर. आणि त्यांना रिस्पॉन्स तुम्ही दिला.
हा.
आणि काय आहे सगळं हे साधारण नॅचरल असं नवरा नवरी आहेत, वाघ्यामुळे.
नवरा नवरी, वाघ्या मुरळी, परत 2 लक्ष्मी आहेत, चौक आहे.
हो.
हा.
काय वाटलं तरी साधारण असं डेकोरेशन केल्याबद्दल एक आत्मिक समाधान वाटलं?
हा, छान वाटलं ना.
छान वाटलं. किती दिवसापासून लक्ष बसवत?
5 वर्ष झाले पूर्ण.
5 वर्ष झाले बसवत.
5 वर्ष झाले चालू आहे.
दरवर्षी काय वेगवेगळं असतं?
दरवर्षी वेगवेगळे असते.
बरं.
दरवर्षी हेच केलं तर विठ्ठल रुक्माईच केलं होतं, धोंडे दाण्याचे केलं ते, ह्यावेळेस जागरण गोंधळाचे केले.
खरं तर महिलांना एक प्रेरणा देणाराच आरास असतो आणि त्या आरासामधून खरं तर महिलांना एक प्रेरणा मिळते आणि भारताची संस्कृती किंवा महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं दर्शन या माध्यमातून मात्र नक्की घडत असतं. आपणही आपल्या घरी असा आरास केला आहे का? केला असेल तर MS मराठीला कॉल करा, आम्ही तुमच्या घरी तुमचं जे डेकोरेशन आहे, तुमचा आरास आमच्या चॅनलला दाखवू.
आमचं बारकं बाळ असताना सुद्धा आम्ही एवढं केले.